नमस्कार मंडळी फळाचा एक छोटा तुकडा तुमच्या रात्रीच्या झोपेमध्ये अडथळा आणू शकतो का तुम्हाला दररोज रात्री दोन तीन वेळा उठावं लागण्यामागे एक फळ कारणीभूत असू शकतं का हे ऐकायला आश्चर्यकारक वाटेल पण आपल्या महाराष्ट्रातील अनेक वडीलधाऱ्या मंडळींसोबत नेमकं हेच घडत आहे तुम्ही रात्रीचं जेवण करता कदाचित जेवणानंतर संत्र्याची जे एक फोड किंवा मोसंबीचा रस घेता आणि शांत झोपेच्या आशेने अंथरुणावर पडता पण जसं तुमचं शरीर आराम करू लागतं तसंच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला शांत बसू देत नाही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी पाच फळं सांगणार आहे जी तुमच्या लघवीच्या पिशवीला आराम देतील आणि तुम्हाला रात्री शांत झोप घेण्यास मदत करतील त्याचबरोबर मी तुम्हाला अशी पाच फळंही सांगेन जी नकळतपणे तुमच्या समस्येत भर घालत असतील हे बदल खूप साधे आहेत पण ते तुम्हाला खरा आराम देऊ शकतात व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता कृपया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या दिवसातील एक छोटा क्षणही माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून अशी उपयुक्त माहिती तुमच्याकडून कधीही मिस होणार नाही महाराष्ट्रातील अनेक वडीलधाऱ्या व्यक्तींना एक शांत निराशा असते ज्याबद्दल ते क्वचितच बोलतात ती म्हणजे रात्री फक्त लघवी करण्यासाठी वारंवार उठावं लागणं तुम्ही दिवसभराच्या कामानंतर शांत झोपेच्या आशेने अंथरुणावर पडता पण काही तास होता होतात तोच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला पुन्हा पुन्हा जाग करते कधी कधी तर आतमध्ये जास्त लघवी नसता नाही असं होतं आता तुम्ही विचाराल की साठी असं जास्त का होतं याचं उत्तर आपल्या शरीर वयानुसार कसं बदलतं यात आहे वय आपली किडनी थोडी हळू काम करू लागते विशेषतः रात्रीच्या वेळी शरीरातील द्रव पदार्थ संतुलित ठेवण्याची आणि अशुद्ध घटक गाळण्याची तिची क्षमता थोडी मंदावते कमकुवत नाही फक्त हळू होते पण त्याच वेळी आपली लघवीची पिशवी अधिक संवेदनशील बनते अगदी थोड्या प्रमाणात लघवी साठल्यावरही ती प्रतिक्रिया देऊ लागते आणि इथूनच त्रासाला सुरुवात होते जरी फक्त एकशे वीस किंवा एकशे पन्नास मिली लघवी जमा झाली असली तरी लघवीची पिशवी मेंदूला तातडीचा संदेश पाठवते की उठा वेळ झाली आहे तारुण्यात लघवीच्या जास्त संयम होता ती पूर्ण भरेपर्यंत थांबायची पण साठी सतर्क आणि कमी सहनशील बनतात त्या थोड्याशा दाबालाही तीव्र इच्छा समजू लागतात आणि मग येतो आपण काय खातो आणि काय पितो याचा भाग विशेषतः संध्याकाळच्या वेळी अनेक सामान्य महाराष्ट्रीयन पदार्थ जसे की आंबट फळ मसालेदार लोणचे किंवा अगदी जास्त मसालेदार चा चा त्रास इजा करत पण ्या व्यक्तीमध्ये ते लघवीचा पियश कमी करून आम्लयुक्त वातावरण तयार करू शकतात ही आम्लयुक्त लघवी आधी संवेदनशील असलेल्या पिशवीच्या अस्तराला हळूवारपणे चुत सुरते ज्यामुळे ती गरजेपेक्षा लवकर रिकामी होण्यास दबाव देखील आणते म्हणूनच संध्याकाळचा योग्य आहार निवडणं इतकं महत्वाचं ठरतं एक साधं फळ किंवा पेय ठरवू शकतं की, की तुम्ही सलग सहा तास झोपणार की दर नव्वद मिनिटांनी जागे होणार चांगली बातमी ही आहे की एकदा का आपण ही प्रक्रिया समजून घेतली की खाण्याच्या वेळेत आणि प्रकारात केलेले छोटे बदल आपल्याला खूप आराम देऊ शकतात कारण कधीकधी कधी चांगल्या झोपेचा मार्ग तुमच्या अंतरुणातून नाही तर तुमच्या जेवणाच्या ताटातून सुरू होतो अनेक महाराष्ट्रीयन घरामध्ये रात्रीच्या जेवणानंतर कोणतं फळ खावं हा पर्याय खूप सोपा वाटतो एक गोड केळ पपळीचा तुकडा किंवा कलिंगडाच्या काही फोडी पण बहुतेक वडीलधारांच्या हे लक्षात येत नाही की काही फळं केवळ चवदार नसतात तर ती तुमच्या लघवीच्या पिशवीला आधारही देऊ शकतात विशेषतः जर ती हुशारीने निवडली तर वयाच्या साठी आपलं शरीर अधिक संवेदनशील बनतं आपली पचनक्रिया मंदावते आपली लघवीची पिशवी प्रतिक्रियाशील बनते आणि एक निरुपद्रवी दिसणारं फळ सुद्धा एकतर शांतता आणू शकतं किंवा अस्वस्थता निर्माण करू शकतात आज मी तुम्हाला अशी पाच फळं सांगणार आहे जी अनेक महाराष्ट्रीयन ज्येष्ठांना शांतपणे चांगली झोप घेण्यास रात्रीची लघवीची भावना कमी करण्यास आणि त्यांच्या मूत्रमार्गाच्या आरोग्याला नैसर्गिकरित्या मदत करत आहे चला सुरुवात करूया आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात नम्र आणि विश्वासाह फळांपैकी एक तर ते म्हणजे केळ केळी पिढ्या पिढ्या पेड़ा, पारंपरिक महाराष्ट्रीयन आहाराचा एक भाग आहेत किंबहुना अनेक आणि व्यक्तींना त्यांचे आई वडील म्हणायचे की संध्याकाळी केळ खा पोटात गारवा राहतो आणि त्यामागे खूप मोठं आहे केळी नैसर्गिकरित्या कमी आम्लयुक्त असतात याचा अर्थ ते लघवीच्या पिशवीच्या अस्तराला त्रास देत नाही ज्या व्यक्तीला वारंवार लघवीमुळे रात्री उठावं लागतं त्यांच्यासाठी ही खूप मोठी दिलासादायक बाब असू शकते एका मध्यम आकाराच्या केळ्यात सुमारे चारशे मिलीग्रॅम पोटॅशियम असते हे खनिज लघवीच्या पिशवीच्या गुळगुळीत स्नायूंना आराम देण्यास आणि अनावश्यक अंकुचन कमी करण्यास मदत करतं सोप्या भाषेत सांगायचं तर तुमची पिशवी थोडी भरलेली असताना मेंदूला तातडीचे संदेश पाठवण्याऐवजी शांत राहण्यास मदत करते ज्यांना रक्तदाबाचा थोडा त्रास आहे अशा अनेक वृद्ध लोकांनाही केळी उपयुक्त वाटतात कारण ती शरीरात उष्णता न वाढवता ऊर्जा खाण्याची उत्तम वेळ म्हणजे एकतर सायंकाळी पाचच्या सुमारास किंवा रात्रीच्या जेवणानंतर एका तासाने ते पिकलेलं असावं पण जास्त पिकलेलं नसावं आणि ते फ्रीजमधून काढून थंड खाणं टाळावं कारण त्यामुळे वृद्ध शरीरातील पचनक्रिया बिघडू शकते आता वळूया पपईकडे पपईला अनेकदा कमी लेखले जातात तिला केवळ पचनासाठी असलेलं फल मानले जाते पण ती त्यापेक्षा बरच काही करते या नारंगी रंगाच्या फळात पपेन नावाचं नैसर्गिक एंजाइम असतं पपेन आपल्या अन्नातील प्रथिनांचं विघटन करण्यास मदत करतं ज्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते याचा लघवीच्या आरोग्याशी काय संबंध कारण जेव्हा पोट आणि आतडी हलकी आणि स्वच्छ असतात तेव्हा ते लघवीच्या पिशवीवर अनावश्यक दाब देत नाही कल्पना करा पुण्यातील एक गृहस्थ रात्री जड जेवण म्हणून पोळी भाजीसोबत आंब्याचं लोणचं खात असत जेव्हा त्यांनी हलक्या मुगाच्या खिचडीसोबत पपईचा तुकडा खाण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांचं आणि रात्री स्वच्छतागृहात जा। कमी झाल्या पपईच्या शरीरावर सौम्य अल्कधर्मी प्रभाव असतो याचा अर्थ ती लघवीमध्ये जास्त आमलं तयार करत नाही जे रुद्धत्वामुळे आधीच संवेदनशील झालेल्या लघवीच्या पिशवीसाठी महत्वाचं आहे ज्येष्ठांसाठी रात्रीच्या जेवणानंतर पिकलेल्या पपईचा एक तुकडा सुमारे एकशे पन्नास ग्रॅम खरा आराम देऊ शकतो फक्त लक्षात ठेवा पपई नारंगी किंवा थोडी मऊ असावी जास्त पिकलेली किंवा कच्ची नसावी आता बोलू या एका फळाबद्दल ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं तर ते म्हणजे नाशपती नाशपती मऊ गोड आणि नैसर्गिकरित्या कमी आम्लयुक्त असते बुद्धकोष्ठता आणि लघुची तीव्र इच्छा या दोन्ही समस्यांनी त्रस्त असलेल्या वडिलाऱ्यांसाठी हे सर्वात मोत्र अगदी अनुकूल फळांपैकी एक आहे वडीलधाऱ्यांना वारंवार लघविल्या जाण्याची गरज वाटण्यामागे एक शांत कारण म्हणजे आतड्यांचा दाब नाशपतीमध्ये सॉर्बिटॉल नावाचं नैसर्गिक शुगर अल्कोहोल असतं सॉर्बिटॉल हरुवारपणे अगदी आतड्यात पाणी खेचतं आणि शौचात साफ होण्यास मदत करतं गावामध्ये रुद्रस्त्रिया अनेकदा म्हणतात की पोट खुश तर बाकी सगळं खुश यात खूप मोठं सत्य आहे दुपारच्या वेळी एक मध्यम आकाराची नाशपती खाल्ल्याने संध्याकाळचं पोट फुगणं टाळता येतं आणि पोटाच्या खालच्या भागावरील अनावश्यक ताण कमी हो तर साल पूर्णपणे काढू नका सालीमध्ये फायबर पण ती चांगली चावून खा पुढील फळ आहे तर ते म्हणजे टरबूज किंवा कलिंगड प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात उन्हाळ्यातलं आवडतं फळ आता हे गोंधळात टाकणारं वाटू शकतं टरबूज तर पाण्याने भरलेलं असतं मग त्याने लघवी वाढायला नको का हो आणि नाही जर ते चुकीच्या प्रमाणात आणि चुकीच्या वेळी खाल्लं तर ते तुमची झोप खराब करू शकतं पण जेव्हा दिवसा माफक प्रमाणात खाल्लं जातात तेव्हा ते, ते मूत्रमार्गातील ते सूज कमी करू शकतं टरबुजात लायकोपिन लाल अँटीऑक्सिडंट असतो दे देतं आणि स्त्री पुरुष दोघांमध्येही लघवीच्या पिशवीच्या भिंतीची भी जजळ कमी करतात ज्या वडीलधाऱ्या व्यक्तींना प्रोस्टेट ग्रंथीवर सौम्य सूज आहे किंवा संसर्गाची सुरुवातीची लक्षणं आहे त्यांना या नैसर्गिक संयोगाचा फायदा होऊ शकतो महत्वाची गोष्ट म्हणजे टरबूज दिवसाच्या पहिल्या भागात शक्यतो दुपारी दोन वाजेपर्यंत खावं सुमारे दीडशे ते दोनशे ग्रॅमची एक छोटी वाटी पुरेशी आहे ते इतर फळांसोबत किंवा दुग्धजन्य पदार्थांसोबत खाऊ नका ते साध आणि सामान्य तापमानावर खावं आणि कृपया सूर्यास्तानंतर ते पूर्णपणे टाळ शेवटी बोलूया पेरूविषयी अनेक घरांच्या परसबागेत शांतपणे वाढणारं पण शक्तिशाली आरोग्यदायी फायदे असलेलं फळ पेरू जेव्हा थोडा कडक आणि जास्त पिकलेला नसतो तेव्हा त्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं पण आंबट फळांच्या विपरीत पेरूमध्ये सायट्रिक ऍसिड कमी असतं ज्यामुळे ते लघवीच्या पिशवीसाठी अधिक सौम्य ठरतं त्यात अशी संयोग देखील आहे जी मूत्रमार्गातील सौम्य सूज कमी करण्यास मदत करतात नागपूर मधील एका निवृत्त शिक्षिकेने एकदा सांगितलं होतं की तिने रात्रीच्या जेवणाच्या तास ता आधी म्हणजे साधारण वाजता एक मध्यम पेरू खाण्यास सुरुवात केली तिला जाणवलं की तिची रात्रीची जाग कमी झाली आणि रघ्बी करताना होणारी जजळही कमी झाली त्या एका छोट्या सवयीने तिला तिची अखंड चूक परत दिली पेरू खाण्याची उत्तम वेळ दुपारची आहे आणि तो दुधासोबत खाऊ नये असं अनेक महाराष्ट्रीयन वडीलधारी करतात साल खूप जाड असेल तर आणि त्यावर मीठ किंवा मसाला घालणं टाळा नैसर्गिक सर्वोत्तम आहे तर ही पाच साधी फळं केळ पपई नाशपती टरबूज आणि पेरू तुमच्या आणि मूत्राशयाच्या आरामात एक शांत पण शक्तिशाली बदल घडवू शकतात त्यापैकी प्रत्येक फळ तुमच्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारे आधार देतं जबरदस्तीने नाही तर निसर्गाच्या सौम्य रचनेने आणि आता तुम्हाला हळूहळू जाणवू लागेल की आरोग्य नेहमी औषधांमध्ये किंवा कधी कधी ते तुमच्या जीवनाच्या ताटावर काळजीपूर्वक निवडलेल्या फळांच्या वाटीत देखील अशा अनेक सवयी आपण तारुण्यापासून बाळगतो आणि त्या आजही आपल्यासाठी चांगल्या आहेत असं मानतो रात्रीच्या जेवणानंतर फळ खाणं ही अनेक महाराष्ट्रीयन घरांमधील अशीच एक परंपरा आहे ते आरोग्यदायी वाटतं ते हलकं वाटतं पण अनेक ज्येष्ठांसाठी विशेषतः साठी ओलांडलेण्यासाठी ही सवय न कळतपणे रात्रीची झोप खराब करू शकते आता सूर्यास्तानंतर आपण जे काही खातो त्याचा परिणाम केवळ आपल्या पचन क्रियेवर होत नाही तर आपली लघवीची जाग करते यावरही होतो आणि जेव्हा फळांचा विषय येतो तेव्हा सर्व फळ दिसतात तितकी सौम्य नसतात चला अशा पाच फळांबद्दल जाणून घेऊया जी चुकीच्या वेळी खाल्ल्यास तुमच्या रात्रीच्या दोन तीन बाथरूमच्या खेपांमागे कारणीभूत असू शकते सुरुवात करूया अशा दोन फळांपासून ज्यांना नेहमीच आरोग्यदायी मानलं जातं तर ते म्हणजे संत्री आणि

सांगितलं की ते रोज रात्री आठच्या सुमारास संत्र्याचा रस पित असत त्यांना वाटायचं की यामुळे त्यांना चांगली झोप लागेल पण व्हायचं उलट ते रात्री तीन चार वेळा जागे होऊ लागले नेहमीच्या तातडीच्या भावनेने जेव्हा त्यांनी संध्याकाळचा रस बंद करून तो दुपारच्या जेवणाच्या वेळी घ्यायला सुरुवात केली तेव्हा काही दिवसांतच फरक स्पष्ट दिसला या फळामधील पीएच कमी करतो ज्यामुळे ते अधिक आम्लयुक्त होतात आम्लयुक्त लघवी जेव्हा वृद्ध मूत्राशयातून जाते तेव्हा जळजळ किंवा चुरचूर होते ज्यामुळे मेंदूला वारंवार लघवी करण्याची गरज भासते जर तुम्हाला संत्री किंवा मोसंबी आवडत असेल तर त्यांना आहारातून पूर्णपणे काढून टाकण्याची गरज नाही फक्त दुपारी दोन वाजेपर्यंत त्यांचा आस्वाद घ्या जेव्हा तुमची पचनशक्ती सर्वात मजबूत असते आणि तुमच्या मूत्राशयाला झोपेपूर्वी सावरायला पुरेसा वेळ मिळतो आता वळूया हो पुढच्या फळाकडे तर ते म्हणजे अननस अननस रसदार गोड आणि अनेक महाराष्ट्रीयन फ्रूट सॅलडमधील आवडतं फळ आहे पण या गोडव्या ब्रोमेलेन नावाचं एक शक्तिशाली एन्झाईम दडलेलं असतं ब्रोमेलेन प्रथिनांचं विघटन करण्यास मदत करतं आणि पचनासाठी चांगलं असलं तरी ते आतड्यांच्या हालचालीला उत्तेजित करतं याचा अर्थ विशेषतः रात्री अननस खाल्ल्यास तुमची आतडी गरजेपेक्षा जास्त सक्रिय होऊ शकतात चेन्नईमधील एका वृद्ध महिलेने सांगितले की बुद्धकोष्ठता कमी होईल या आशेने त्या अनेकदा वारंवार अननसाचे तुकडे खात शौच्या साफ होत असलं तरी मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या मूत्राशयावर दाब असलेला वाटायचा ज्यामुळे मुळे पिशवी पूर्ण भरण्याआधीच त्यांना जाग यायची इथलं विज्ञान सौम्य पण स्पष्ट आहे जेव्हा आतडी जास्त सक्रिय होतात विशेषतः झोपलेल्या स्थितीत तेव्हा त्या ते हालचालीमुळे जवळच्या अवयवांवर विशेषतः मूत्राशयावर सौम्य दाब निर्माण होतो या दाबामुळे खोटी भावना निर्माण होऊ शकते ज्यामुळे तुमची पिशवी अर्धी भरलेली असतानाही तुम्हाला लघवीला जाण्याची गरज वाटते जर तुम्हाला जेवणानंतर गोड ताजी फळं आवडत असतील तर त्याऐवजी पिकलेली पपई किंवा लहान नाशपती खाण्याचा विचार करा ती शांत करणारी कमी लेयुक्त आणि मूत्राच्या खूप सोपी आहेत आता बोलूया द्राक्षामधल लहान गोड किंवा अनेकदा संध्याकाळचा नाश्ता म्हणून ठेवली जातात द्राक्ष महाराष्ट्रीयन वडीलधाऱ्यांसाठी ती छुपी अस्वस्थता निर्माण करू शकतात म्हणजे द्राक्षांमध्ये नैसर्गिक साखर असते जी आतड्यात आंबायला सुरुवात करू शकते विशेषतः जर ती उशिरा किंवा भरल्या पोटावर खाली तर या हलक्या आंबण्याच्या प्रक्रियेमुळे गॅस पोट फुगणं आणि पोटाच्या खालच्या भागात दाब निर्माण होऊ शकतो पुण्यातील एका निवृत्त शिक्षकाने एक। तक्रार केली की त्यांना काळी द्राक्ष आवडत असली तरी ती खाल्ल्यावर रात्री त्यांना पोट फुगल्यासारखं आणि अस्वस्थ वाटायचं त्यांच्या पोटात तयार झालेला दाब त्यांच्या मूत्राशयावर यायचा ज्यामुळे त्यांना दोन पेक्षा जास्त वेळा लघवीसाठी उठावं लागायचं शिवाय द्राक्षांची साल पचायला थोडी जड असते विशेषतः ज्यांची पचनक्रिया मंद आहे अशा वडीलधाऱ्यांसाठी न पचलेली साल अधिक गॅस निर्माण करू शकते आणि जडपणाची भावना येऊ शकते जर तुम्हाला तरीही द्राक्ष खायची असतील तर पिकलेली निवडा साल काढून टाका आणि सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला खा ती रात्री थंड खाऊ नका आणि दही किंवा दुधाच्या पदार्थांसोबत मिसळू नका आणखी एक शांतपणे त्रास देणारा पदार्थ म्हणजे आंबट फळांचा एकत्र रस संत्री लिंबू आणि कधी किवी एकत्र करून बनवलेले हे ताजे दिसणारे ग्लास प्रत्येक फळ एकट्याने मापक प्रमाणात घेतल्यास हानिकारक नसेल पण एकत्र केल्यावर विशेषतः सूर्यास्तानंतर ही उच्च आम्ल फळ मूत्राशयात कमी पियच असलेलं वातावरण निर्माण करू शकतात वडीलधारांसाठी ही आम्लयुक्त लघवी केवळ अस्वस्थतेपेक्षा जास्त त्रासदायक ठरते ती खोट्या इच्छा वारंवार लघवी आणि खंडित झोपेचं चक्र तयार करते अनेकांना वाटतं की फळांचा रस घन पदार्थांपेक्षा हलका असतो पण खर तर रस तुमच्या शरीरात ऍसिड आणि साखरेचं प्रमाण देखील वाढवत असतो जर तुम्हाला जेवणानंतर काही ताजं तवाना हवं असेल तर एक कप कोमट पाण्यात मऊ नाशपतीचा तुकडा किंवा दिवसा सामान्य तापमानावर ठेवलेल्या कलिंगडाचे काही तुकडे खाऊन पहा हे पर्याय मूत्राशयाला त्रास न देता शरीरातील पाण्याची पातळी राखण्यास मदत करतात शेवटी पाहूया एका फळाकडे जे महाराष्ट्रीयन घरामध्ये भाजीसारखं जास्त वापरलं जातं टॉमॅटो टॉमॅटो चवीने आणि रंगाने समृद्ध असतात आणि आपण ते जवळजवळ प्रत्येक भाजीत वापरतो पण कच्चे टॉमॅटो विशेषतः रात्री सलाडमध्ये किंवा किंवा अगदी चकल्या खाल करून खाल्ल्यास ते नकळतपणे मूत्राशयावर ताण आणू शकतात याचं कारण ऑक्झिलॅक ऍसिड नावाच्या संयुगात आहे ऑक्झिलॅक ऍसिडमुळे लघवीमध्ये अगदी लहान खडे तयार होण्याचं प्रमाण वाढू शकतं आणि मूत्राशयाच्या भिंतींना किंचित त्रास होऊ शकतो ज्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा मूत्रमार्ग आधीच संवेदनशील आहे त्यांच्यामध्ये या त्रासामुळे वारंवार लघवीला जाण्याची गरज निर्माण होते बीडमधील एका वृद्ध जोडप्याने सांगितलं की त्यांना प्रत्येक जेवणासोबत टोमॅटो कांद्याची कोशिंबीर खायला खूप आवडायची पण जेव्हा त्यांनी कच्चा टोमॅटो काढून त्या जागी उकडलेलं गाजर किंवा वाफवलेल्या घेवड्याच्या शेंगा खाण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांना जाणवलं की कोणतंही औषध न घेता त्यांची रात्रीची झोप सुधारली जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर ते तुमच्या भाजीत शिजवून वापरा पण शक्यतो तरी तुम्ही संध्याकाळी कच्चे खाणं टाळा ही लहानशी पायरी तुमच्या जेवणाची चव फारशी न बदलता तुमच्या मूत्राशयांचं रक्षण करू शकते तर ही पाच साधी फळं जर ती निरुपद्रवी दिसत असली तरी ती चुकीच्या वेळी खाल्ल्यास तुमची झोप खराब करू शकतात संत्री अननस द्राक्ष आंबट फळांचे रस आणि टोमॅटो या सगळ्यांची आहारात जागा आहे पण सूर्यास्तानंतर नाही कारण तुमच्या वयात आरोग्य फक्त तुम्ही काय खाता यावर अवलंबून नाही तर तुम्ही केव्हा खाता यावरही अवलंबून आहे वेळ आणि जागरूकता आता पूर्वीपेक्षा जास्त महत्वाची आहे कधी कधी शांत रात्र झोपेच्या गोळीने नाही तर जेवणानंतर फक्त एक फळ न खाण्याच्या निर्णयाने सुरू होते अनेक महाराष्ट्रीयन घरामध्ये फळ खाणं हे आरोग्याचं प्रतीक मानले जातं जेवणानंतरचं एक शांत बक्षी किंवा चहा आणि जेवणाच्या मधला हलका नाश्ता पण जसं आपलं वय वाढतं तसे तसं केवळ फळाचा प्रकारच नाही तर ते खाण्याची वेळही महत्वाची पचन शोषण आणि उत्सर्जन करण्याची क्षमता अधिक सौम्य हळू आणि नाजूक बनते वडीलधाऱ्यांसाठी याचा अर्थ असा की संध्याकाळी उशिरा खाल्लेलं कोणतंही फळ शरीरात वेगवेगळ्या प्रकारे वागू शकतं ज्या फळांमध्ये पाणी जास्त असतं जसं की टरबूज मोसंबी किंवा संत्री पाने वली आराम देने वजी ती शरीरात पाणी साठवून ठेवू शकतात आणि झोपेच्या वेळी मूत्राशयावर अतिरिक्त दाब आणू शकतात आराम देण्याऐवजी ती वारंवार लघवी पोट फुगणं किंवा अगदी सौम्य कारण शकतात हे देखील समजून घेतलं पाहिजे की रुद्ध काळात पचन प्रक्रिया अधिक संवेदनशील होते जर फळं जेवणाच्या खूप जवळ खाली किंवा थेट पोळी भाजी किंवा वरम भातासोबत खाली तर ती पोटात किंचित आंबायला सुरुवात करू शकतात या हलक्या आंबण्यामुळे गॅस जडपणा किंवा झोपेत अडथळा येऊ शकतो अशा समस्या खाण्यासाठी वेळेतला एक साधा बदल खूप आराम देऊ शकतो ज्या फळामध्ये पाणी जास्त आहे जसं की टरबूज मोसंबी किंवा संत्री ती शक्यतो संध्याकाळी पाच वाजेपूर्वी खावी यामुळे शरीराला द्रव पदार्थांवर प्रक्रिया करण्यासाठी आणि रात्रीपूर्वी लघवीचा ताळमेळ साधण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो जी फळं मूत्राशयावर शांत प्रभाव टाकतात जसं के, की केळ नाशपती किंवा पपई ती संध्याकाळी खाल्ली जाऊ शकतात पण झोपेच्या किमान तास ही चौकट पचनक्रिया सुरळीतपणे पूर्ण करण्यास आणि मध्यरात्री मूत्राशयाकडून येणारे नको असलेले संदेश टाळण्यास मदत करते आणि सर्वात महत्वाचं फळ पूर्ण जेवणासोबत खाऊ नये तुमचा भात भाजीला आधी आपला प्रवास पूर्ण करून घ्या मग गरज वाटल्यास नंतर हलका नाश्ता म्हणून फळाचा आनंद घ्या कारण या वयात तुमचं शरीर जास्त मागत नाही आहे ते अधिक चांगलं मागत आहे चांगली वेळ चांगला आराम आणि यातून काय योग्य वाटतं याची चांगली समज कधीकधी चांगल्या आरोग्यासाठी मोठ्या बदलाची गरज नसते त्याची सुरुवात योग्य वेळी योग्य फळ निवडण्याइतके सोप्या गोष्टीने होते तुम्ही पाहिलं जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपलं शरीर शांत संदेश पाठवू लागतं आपली पचनक्रिया मंदावते आपली झोप हलकी होते आणि आपलं अधिक संवेदनशील छोटी निवडही तुम्ही किती गाठ झोपता आणि रात्री किती वेळ उठता यावर परिणाम करू शकते अनेक फळं नैसर्गिकरित्या चांगली असतात पण ती सर्व तुमच्यासाठी रात्री चांगली नसतात खरं शान पण फक्त काय खावं हे जाणून घेण्यात नाही तर केव्हा काय खावं हे जाणून घेण्यात आहे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा आणि चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळतील धन्यवाद